महायुतीच्या महाविजय 2024साठी महायुतीतील घटक पक्ष म्हणून राष्ट्रीय स्वराज्य सेनेला भाजपाकडून मान्यता मिळाली असल्याची माहिती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीहरी बागल यांनी मुंबई इथे दिली. लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात महायुतीला अधिक बळकट करण्यासाठी ॲडव्होकेट श्रीहरी बागल राष्ट्रीय अध्यक्ष असलेल्या राष्ट्रीय स्वराज्य सेनेला महायुतीतील घटक पक्ष म्हणून सहमती देण्यात आली आहे. महायुतीतील घटक पक्ष म्हणून सहभाग नोंदवण्यात आलाय. ॲडव्होकेट श्रीहरी बागल, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय स्वराज्य सेना, मराठा राजकीय पक्ष, रजिस्टर नंबर 56/284/2018 ते 19, PPSI, New Delhi हे गेली अनेक वर्ष महाराष्ट्रातील राजकारणात काम करत असून मराठा समाजासह शेतकरी व कष्टकरी या घटकांच्या प्रश्नावर कार्य करत असून महायुतीचा महाविजय 2024 साकारण्यासाठी सारे एकत्रित काम करून पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश विकासाचे नवे उच्चांक गाठत आहे. यासाठी एकत्र येऊन महाविजय 2024साठी महायुतीचा घटक पक्ष म्हणून राष्ट्रीय स्वराज्य सेनाही कामाला लागली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे व प्रसाद लाड, आमदार प्रतोद समन्वयक पक्ष व राज्य सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात दौरे सुरू करून कामालाही लागले आहेत. प्रत्येक जिल्हा निहाय मेळावे घेण्यासही सुरुवात करत आहे. महायुती सरकारने कोणत्याही समाजावर अन्याय न करता कुणबी नोंदी असलेल्या मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम केलं आहे. त्याबद्दल महायुती सरकारचे पुनश्च धन्यवाद व आभार. समाजातील काही घटकांना काही कुणबी नोंदी शोधण्यास किंवा दाखले देण्यास काही अडचणी असेल तर त्यांनी तेथील जिल्हा अध्यक्ष किंवा मला थेट 9820305909 या नंबरवर संपर्क साधावा, असे आवाहनही राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीहरी बागल यांनी यावेळी केलं आहे. Bureau report, Lokrashtra news, Mumbai.